महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आज उत्साहात पार पडला. vasai विधानसभेच्या भाजपच्या उमेदवार स्नेहा दुबे-पंडीत यांनी आज आपल्या प्रचारात मोठा जोर लावत मतदारसंघातील मतदारांशी थेट संपर्क साधला. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात दुबे-पंडीत यांनी भव्य बाईक रॅली आयोजित केली होती. या रॅलीत शेकडो समर्थक सहभागी झाले होते. बाईकवर भगवे झेंडे, घोषणाबाजी आणि पक्षाच्या प्रचार गीतांसह रॅलीने मतदारसंघात जोरदार वातावरण निर्माण केले. रॅलीदरम्यान त्यांनी मतदारांना भेटून पक्षाच्या अजेंड्याविषयी माहिती दिली आणि समर्थनाची विनंतीही केली. यासोबतच डोर टू डोर संपर्क मोहीमही त्यांनी राबवली. स्नेहा दुबे-पंडीत यांनी मतदारांना विश्वास दिला की भाजपचे शासन वसईतील नागरी समस्या सोडवण्यासाठी व क्षेत्राच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. प्रचारादरम्यान त्यांनी सांगितले की वसईकरांनी यावेळी बदल घडवून आणावा आणि विकासाच्या दिशेनं आपला कौल द्यावा. भाजपच्या माध्यमातून वसईच्या प्रत्येक नागरिकाला प्रगती आणि सुरक्षिततेची हमी देऊ. आजच्या रॅलीने आणि थेट संपर्क मोहिमेने प्रचाराचा शेवट जोरदार झाला असून vasai विधानसभेतील निवडणुकीला आता उत्कंठा वाढली आहे.
ही वसईच्या परिवर्तनाची लढाई आहे आणि आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि वसईची जनता या लढाईमध्ये उतरलेली आहे. त्यामुळे 20 तारखेला जनता आशीर्वाद देईल आणि 23 तारखेला तुम्ही निकाल पाहाल. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळतोय, विशेषतः महिलांचा प्रतिसाद खूप चांगला मिळतोय, कारण की वसईला 40 वर्षानंतर एक महिला उमेदवार मिळालेली आहे आणि बीजेपीचं चिन्ह कमळ आहे, कारण मोदीजींवर जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि ते प्रेम मला प्रचार करताना दिसतंय. माझ्या बाबांची पुण्याई माझ्या पाठीशी आहे आणि त्यांच्यावर सुद्धा वसईकर जनतेचं जे प्रेम आहे, जो आदर त्यांचा ते करतात, तेही मला दिसतंय. त्यामुळे प्रतिसाद हा खूप चांगला आहे. वसईचा सर्वांगीण विकास, एक दोन मुद्दे नाहीये, तर vasai चारही बाजूने विकसित व्हावं, वसईचं नाव महाराष्ट्रात उज्ज्वल व्हावं, वसईतली जनतेचं आयुष्य सुकर व्हावं, यासाठीच आमचा प्रयत्न आहे आणि तो चालू राहील.